नमस्कार, मी विजयालक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत शरीरातील कॅल्शियम वाढवणारे पदार्थ. हाडे आणि स्नायूंना आधार देण्यासाठी कॅल्शियम शरीराला फार आवश्यक आहे. हाडे आणि दात मजबूत ठेवण्यासाठी शरीर 90%हून अधिक कॅल्शियम वापरते. चला तर जाणून घेऊया असे महत्त्वाचे पदार्थ कोणते आहेत जे आपल्या शरीराला कॅल्शियम पुरवतात आणि आपली हाडे मजबूत करतात. 1. दूध कॅल्शियमचा सर्वात उत्तम स्रोत आहे. रात्री झोपताना ग्लासभर दूध अवश्य घ्यावे. 2. नाचणीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असते. त्याचप्रमाणे प्रोटीन्स, आयर्न, फायबर कंटेंट्स असतात. किमान आठवड्यातून दोनदा तरी नाचणीची भाकरी, नाचणीचे सूप किंवा नाचणीचा डोसा आहारात घ्यावा. 3. वाटीभर दहीमध्ये 400 मिलीग्रॅम कॅल्शियम असते. त्यामुळे दुपारच्या वेळी दही आवर्जून घ्यावे. 4. संत्री, लिंबू यासारख्या लिंबूवर्गीय आंबट फळांमधून शरीराला कॅल्शियम आणि त्यासोबत व्हिटॅमिन डी आणि व्हिटॅमिन सी सुद्धा मिळते. 5. आवळा हा कॅल्शियमचा आणि व्हिटॅमिन सीचा मोठा स्रोत आहे. आवळा रोगप्रतिकारशक्ती वाढवतो आणि आपले तारुण्य टिकवण्यासाठी मदत करतो. 6. टोफू, सोया पनीर खाऊ शकतो. टोफूमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, आयर्न व अनेक तत्व असतात. जे नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी तर खूप चांगला पर्याय आहे. 7. बदाममध्ये भरपूर कॅल्शियम असते. रात्री 3 ते 4 बदाम भिजवून सकाळी खावीत. शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. 8. जर्दाळू, अक्रोड हाय कॅल्शियम रिच पदार्थ आहे. हे फळ नियमितपणे खाल्ल्याने कॅल्शियमची कमतरता भरून काढता येते आणि हाडे मजबूत होतात. 9. बियांमध्ये अनेक पोषक तत्व असतात. भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. खसखस, तीळ, चिया सीड्स या बिया शरीराला पोषक ठरतात. खसखसच्या बिया कॅल्शियमची कमतरता दूर करतात. या व्यतिरिक्त त्यामध्ये ओमेगा-3 फॅट ॲसिड्स असतात. 10. हिरव्या पालेभाज्यांमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. त्यामुळे पालेभाज्या, ब्रोकोली, पालक आहारात नेहमी खाव्यात. 11. गुळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, पोटॅशियम, फायबर आणि फॉस्फरसही असते, जे हाडांना निरोगी ठेवण्यास मदत करतात. म्हणून दररोज मूठभर शेंगदाणे गुळासोबत खावेत. 12. सुकलेले अंजीरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असते. त्याचबरोबर फायबर, अँटीऑक्सिडंट्स असतात. 13. सोयाबीनमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. सोयाबीन आपण सॅलडच्या स्वरूपात खाऊ शकतो किंवा सोयाबीनची भाजी, सोयाबीन भात आहारामध्ये घ्यावे. 14. त्याचप्रमाणे मांसाहारमध्ये खूप मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असते. मासेमध्ये जसे सार्डिन, रावस माशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असते.
15. भेंडीची भाजी बऱ्याच लोकांना आवडत नाही, पण भेंडीची भाजीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. 16. डाळी, कडधान्य, चीज, दूध, दुग्धजन्य पदार्थ यामधून शरीराला भरपूर प्रमाणात कॅल्शियम मिळते. 17. शेवग्याची भाजी शरीराला भरपूर प्रोटीनसोबत कॅल्शियम देखील देते. अतिगोड पदार्थ खाणे टाळावे, जसे की chocolate, cake, cold drinks, soda इत्यादीमुळे शरीरात कॅल्शियमची कमतरता होते. वरील tips आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. Thank you. धन्यवाद.